नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. अर्थात छावा संघटना, आज छावा संघटना प्रचंड प्रमाणात आक्रमक झाली आहे. MAHARASHTRAभर तिचे निदर्शनं चालू आहेत. कुठं पत्ते खेळले गेले, कुठं पत्ते फेकले गेले, कुठं टायर जाळले गेले, तर कुठं रस्ता रोको करण्यात आलं. पण या सगळ्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीचा जर विचार केला तर ती अत्यंत भयानक आहे आणि ती म्हणजे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे यांना झालेली अमानुष मारहाण. खरं तर त्यांना आता ICU मध्ये दाखल करण्यात आले, कारण की त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलेलं आहे. काल आपण पाहिलं लातूर येथे जो निर्धार पर्वाचा कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा होता आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या ठिकाणी लातूर दौऱ्यावर होते. त्यावेळी जी रमी म्हणून किंवा जो पत्त्याचा डाव म्हणून विधानसभेत खेळला गेला होता माणिकराव कोकाटेंकडून, तो डाव उलटला गेला विजय घाटगे यांच्यावर. आता निमित्त काय होतं? मुळातच लोकशाहीमध्ये कुणालाही अधिकार आहे निवेदन देण्याचा आणि तोच अधिकार बजावण्यासाठी छावा संघटनेचे कार्यकर्ते, मग विजय घाटगे असतील किंवा आणखी त्यांचे कार्यकर्ते असतील, ते त्या ठिकाणी सुनील तटकरेंकडे गेले, कारण की त्यांच्याच पक्षाचा तर आमदार, त्यांच्याच पक्षाचे तर मंत्री, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी निवेदन दिलं की हे घ्या पत्ते आणि त्यांना घरी खेळायला सांगा. आता त्यांनी जे निवेदन दिल्यानंतर पत्ते टाकले त्यात एक पत्ता त्यांच्या अंगावर पडणार, तुम्ही व्हिडिओ परत बघा, तर तिथं त्या बॉडीगार्डनं तो पत्ता बाजूला करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तो अंगावर नाही पडला, टेबलावरच पडलाय. मग आता सगळे पत्ते टेबलावर पडले होते. आता त्यानंतर ते घाटगे आणि कार्यकर्ते एका हॉलमध्ये बसले. आता जाताना काहीतरी त्यांनी असंवैधानिक भाषा वापरली आणि म्हणून मग आम्ही उत्स्फूर्तपणे मारहाण केली, असा जी काही डिंग्या मिरवणारे Suraj Chavan, उत्स्फूर्तपणे आम्ही हे सगळं केलं असं म्हणणारे Suraj Chavan शेवटी यांना आज राजीनामा द्यावा लागला. खरं तर राष्ट्रवादीमध्ये हे जे काही सगळे भरलेत ना दादांनी, याच्यामुळे झाले काय माहितीये? मुळात पक्षवाढीसाठी एकीकडे तुम्ही प्रयत्न करताय, तुमचे विधानसभेला इतके आमदार निवडून आलेत, एकतर खासदार म्हणून एकमेव निवडून आलेले तेच सुनील तटकरे, आणि त्यांच्याच दौऱ्यात हा सगळा उद्योग घडला. आता दादांना पहिल्यांदा हे लक्षात यायला पाहिजे की किती जणांचे राजीनामे घेणार आणि किती जणांची हकालपट्टी करणार. अहो गेल्या 2-3 महिन्यांपासून हाच उद्योग चालू आहे. उठ सूट, यानं काहीतरी उद्योग केला, कर हकालपट्टी, यानं काहीतरी उद्योग केला, घे राजीनामा. अरे असं करता करता पक्ष रिता होईल. मग भरतानाच पहिल्यांदा कळायला पाहिजे ना की आपण पक्षात घेताना कशी माणसं घेतोय ते.
ते सुरज_चव्हाण मुळातच मी पक्ष नेतृत्वाच्या डोळ्यात यावं म्हणून की काय हा उद्योग केला की काय कोणाच ठाऊक. एकतर आधीच युवक काँग्रेसचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात, याच्या आधी एकसंध राष्ट्रवादी होती त्यावेळी तुम्ही कार्याध्यक्ष राहिला होता, अजितदादांच्या अत्यंत जवळचे निकटचे कार्यकर्ते प्रवक्ते म्हणून तुमची ओळख निर्माण झाली. पण एवढं सगळं तुम्हाला मिळून सुद्धा तुम्ही त्या सुनील तटकरेंच्या डोळ्यात यावं, मी पक्ष प्रदेशाध्यक्षाच्या डोळ्यात यावं म्हणून बाहेर जाऊन भयानकरित्यानं मारताय. अहो पत्तेच पडले, बॉम्ब नाही पडला असं मनोज जरांगेंचं वाक्य आहे याच्यावर. कारण याच्या आधी लक्ष्मण हाकेंनी हे एवढा दादांचा उद्धार केला, अगदी शरद पवारांपासून सगळ्यांपर्यंत लक्ष्मण हाके बोलत सुटले, तेव्हा तुम्ही लक्ष्मण हाकेंना या भाषेत उत्तर दिलत का? त्याचं कारण काय आहे? याच्या मागची कारणं सांगा ना. विजय_घाटगे पण लातूरचे, तुम्ही पण लातूरचे, तुमचे काय स्थानिक राजकीय हेवेदावे काय मुद्दे असतील, स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आल्यात म्हणून त्यातनं राग काढलात का तुम्ही? आणि या सगळ्या प्रश्नांवर खरं म्हणजे आज दादांनी जे केलंय ना ते योग्यच केलंय, यांचा राजीनामाच घ्यायला पाहिजे होता. म्हणून माझं लाईव्हच आहे, दादा मारकुट्याला इंगा दाखवला, आता कोकाटेंचेही पत्ते पिसा. कारण हे सगळं सुरू झालं ना ते त्या कोकाटेंपासून. हे कोकाटे आधीच पहिल्यापासून इतके कोकलत बसलेत ना की त्याला काय अर्थच नाही, काहीही बदलतात, वाटेल ते बोलतात. आणि परवा तर हद्दच केली, पावसाळी अधिवेशनात समोर प्रश्न चालू आहेत, लक्षवेधी चालू आहे, प्रश्नोत्तराची तास चालू आहेत, आणि तुम्ही भर विधानसभेत सभागृहात रमी खेळताय. आणि बरं एवढं खेळून पत्त्यांचं डाव खेळताय, आणि परत किती खोटं बोलता दादांत खोटं, स्काईप शब्द बोलताय, स्काईप स्किप शब्द तरी बोलताय तो का? आता एवढं करता करता परत सांगतायत नाही ती जाहिरात येत होती, मग मला ती स्किप करता येत नव्हती, मध्ये 18 सेकंद उरले होते. अरे प्रत्यक्ष तुम्ही पत्ते खेळताना दिसताय, त्यात कशाला खोटं सांगताय? शेजारी कोणतरी बसलं होतं का? विस्मरण शक्ती का? लगेच कोणी बसलं हे पण आठवं नका. कशाला खोटं सांगायचं? जो हा डाव खेळतो ना किंवा पत्ते खेळतो, online game खेळतो, त्याला खेळता येतं म्हणून तो खेळतो, नाही तर कोणीतरी उगाच त्याच्या नादी लागत नाही. अशी काही जाहिरात आली तर डायरेक्ट स्क्रोल करून सोडून मोकळा होतो माणूस. म्हणजेच याचा अर्थ तुम्ही फावला वेळ मिळाला म्हणून खेळलात की काय? का टाइमपास चालली आहे विधानसभा गृहामध्ये? एक तर आधीच एवढा राडा घालून ठेवलाय त्या विधानसभेत, त्यात परत तुमचा हा उद्योग. आता या तुमच्या उद्योगामुळं तुम्ही पत्ते खेळताय हे MAHARASHTRA भर दिसल्यामुळं छावा संघटनेचे कार्यकर्ते, शेतकऱ्यांची संघटना आहे, गेले निवेदन द्यायला. सुनील तटकरेंनी शांतपणे ऐकून घेतलं असं स्वतःहून म्हणाले ते, निवेदन घेतलं मी.
ठीक आहे ना, याच्यानंतर फार कोपरानं खणून करण्याला सुरुवात केली तुम्ही त्यांना. ते सूरज चव्हाणांचा अवतार बघा, मारताना कोपऱ्यानं मारतायत, कोपऱ्यानं. कोण लाताबुक्क्याने मारतय, एकांत खुर्ची उचललेली. म्हणजे आता या सगळ्या प्रकरणामुळे झाले काय माहितीये, त्यांच्या छातीत दुखायला लागले, डोळा सुजलाय, डाव्या डोळ्यातनं पाणी येतंय, आता आयसीयूत ऍडमिट केलंय त्यांना. म्हणजे आपण काय करतो याचं तरी भान असलं पाहिजे ना. स्वतः दादांचा आज एक त्याबद्दल एक वक्तव्य आलंय. म्हणजे दादा म्हणाले स्वतः, त्यांनी काय म्हटलं, काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायला स्पष्ट सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तुम्ही त्यांचा राजीनामा घेतला. अहो, राजीनामा घेऊन काय उपयोग आहे? त्यांच्यासह 12 जणांवर गुन्हा दाखल झालाय. खरं तर हा प्राणघातक आलाय, 307चा गुन्हा दाखल करून अटक करा त्यांना. आणि असली माणसं तुम्हाला पक्षात पाहिजेत कशाला? करा हकलपट्टी. काय तुम्ही आणखी काय म्हटलात, पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे. कालची घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला मी ठामपणे विरोध करतो. समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय मागण्यांचा आणि भावनांचा आम्ही मनापासून सन्मान करतो. अहो तुम्ही करताय, तुमचे कार्यकर्ते काय करतायत? त्या राजेंद्र हगवणेंनी काय केलं? एकेकाळी तुमच्याच पक्षातनं आमदारकीला उभा राहिलेला, स्वतःच्या सुनेला छळछळ छळलं, बिचारीने आत्महत्या केली. तुम्ही काय केलं? हकालपट्टी केली. तिकडं तो विष्णू चाटे केजचा तालुकाध्यक्ष बनवला होता, त्याला काय केलं? संतोष देशमुखांचा खून केला. काय केलं तुम्ही? हकालपट्टी केली. तो वाल्मिक कराड, काय केलं तुम्ही? त्याला परळीचा तालुकाध्यक्ष बनवलं होतं धनंजय मुंडेंनी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा. काय केलं तुम्ही? हकालपट्टी केली. आता हा Suraj Chavan काय केलं? राजीनामा घेतला. अहो किती उदाहरणं द्यायची, सारखी हकालपट्टी राजीनामा, हकालपट्टी राजीनामा. आणि माणिकराव कोकाटेंबद्दल तर बोलायलाच नको, सगळं तळ्यात मळ्यात आहे. मला आठवतंय तुम्ही विधानसभेला त्यांच्यासाठी सिन्नरला सभा घेतली होती, तेव्हा तुम्ही काय म्हणाला होतात? तुम्ही फक्त Manikrao Kokate यांना निवडून द्या, मी त्यांना मंत्री करतो. झालं, तुम्ही शब्द पूर्ण केलात, पण वाया गेला ना. नंतर Manikrao Kokate यांनी काय काय दिवे लावले माहित नाही का आपल्याला? Manikrao Kokate यांची वाक्य बघा, त्याच्यावरनं कळेल. 5 वेळा आमदार राहिलेत, 5 पक्ष बदलले. शिवसेनेतनं दोनदा, नंतर काँग्रेसमधनं, नंतर भाजपात गेले, पराभूत झाले, नंतर राष्ट्रवादीत गेले, आमदार बनले, आणि आता अजित पवार राष्ट्रवादीतून आमदार बनले. 5 वेळा आमदार, 5 पक्ष बदलले. अशा माणसाला पहिल्यांदा मंत्रिपद मिळाल्यानंतर त्या माणसानं कसं काम करायला पाहिजे? तर तुम्ही जे खातं दिलं त्याबद्दलच काय म्हटलेत माहितीये? जाणीवपूर्वक मला खातं दिलं. कृषी मंत्री पद किंवा कृषी खातं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी. अहो त्या क्षणालाच तुम्ही त्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, त्या क्षणालाच कोकाटेंचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता.
काय गरज होती असं मंत्री ठेवण्यात? आणखी काय बघा त्यांची विधानं. एखादा भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण इथं आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो, तरीही काही लोक त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. अरे काय भिकारी समजता काय शेतकऱ्यांना? ते बबनराव लोणीकर पण तेच बोलले, आम्ही तुम्हाला पैसे देतो, आम्ही तुमचा पगार करतो, आम्ही तुमच्या पायात चपला आमच्यामुळेच, तुमच्या अंगावर कपडे आमच्यामुळेच. आणखी काय बघा, एवढी त्यांची वाक्य आहेत ना, म्हणजे शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे माझे, कर्जमाफीचे पैसे माझे, आणि त्यातूनच साखरपुडा आणि लग्नाचे कार्यक्रम उरकतो. अरे काय तुमच्यामुळे आमचे साखरपुडे लग्न होतात का? मग बबनराव लोणीकर आणि तुमच्या बोलण्यातला फरक काय आहे? एकच, वेगळं काहीच नाही. आणि आता तर पत्त्याचाच डाव मांडला विधानसभेत, एवढं करून त्याचा राजीनामा, त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे. मग पत्ते पिसले कोकाटेंनी, पत्ते फेकले तटकरेंवर, आणि पत्ता कट सूरज चव्हाणचा. म्हणजे मोठा मासा वाचवायचा आणि छोटा मासा गळा लावायचा. अरे असली माणसं ठेवूनच उपयोग काय पक्षात? तुम्ही म्हणाले अजून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकशाही समता व बंधुत्वाच्या विचारांवर उभी आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, सामाजिक जीवनात काम करत असताना नेहमी लोकशाही, शांतता आणि अहिंसा या मूल्यांना प्राधान्य द्या. कुठली लोकशाही? काय ठेवलं सांगा ना मला. कसली अहिंसा? ही अहिंसा होती काल? अहो हिंसेचं प्रतीक होतं काल. त्या सूरज चव्हाणांच्या अंगात आल्यागत केलं त्यांनी. आता या सगळ्या प्रकरणातनं आपण मिळवलं काय? कुठल्याच नाही हो, एकाही पक्षाचा आमदार धड नाही. मुख्यमंत्री परफेक्ट म्हणले, सगळे आमदार माजलेत, सगळे म्हणजे सगळे पक्षातले आले ते, प्रत्येकाने आपली गुण उधळलीत, याला काढावा आणि त्याला झाकावा, काय नाही राहिलं, सगळे सारखे. प्रत्येक जण काय ना काहीतरी उद्योग करतोच आहे. आज तर आव्हाडाने आणखी दोन वेगळ्या अँगलचे माणिकराव कोकाटेंचे रमी खेळताना, पत्ते खेळतानाचे डाव बाहेर काढले. अरे असे किती डाव टाकणार? म्हणून म्हणतो दादा, यांचा पहिले पत्ते पिसा, यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. जिथून मूळ सुरुवात झाली, त्यांनी जर पत्ते तिथे खेळले नसते ना, तर यांनी तटकरेंच्या टेबलावर पत्ते टाकले नसते आणि सूरज चव्हाणांनी कोपरा कोपराने हाणलं नसतं. काय गरज होती या सगळ्या प्रकरणात? त्याच वेळी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा व्हायला पाहिजे होता. 15 तासांनी सूरज चव्हाणांचा राजीनामा.
म्हणजे मला एक प्रश्न पडलाय की अख्ख्या MAHARASHTRAत फक्त आणि फक्त राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते चर्चेत का राहतात हो? यांचेच राजीनामे घ्यावे लागतायत. तुम्हाला आठवते तुमचंच वाक्य बीडच्या दौऱ्यावर पहिल्यांदा गेला होता तेव्हा, ज्याचं चारित्र्य संपन्न आहे, ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, अशी बघूनच माणसं आजूबाजूला ठेवा. धनंजय मुंडेंना सुनावून आलात तुम्ही, काय झालं तिथं? हे वाक्य तुम्ही कधीच सांगायला पाहिजे होतं. 2012-13 धनंजय मुंडे तुमच्या पक्षात आले होते तेव्हा वाल्मिक कराड त्याच्यासोबतच होता की, तेव्हा नाही दिसलं का? मला हेच म्हणायचंय, प्रत्येक मंत्र्याजवळ कोण ना कोणतरी आहेच आणि हे उद्योग चालूच आहेत. त्या दीपक काटेने पण तोच उद्योग केला ना, नेतृत्वाच्या डोळ्यात येण्यासाठी प्रवीण गायकवाडांवर हल्ला. काय घेणं ना देणं. अक्कलकोटचा कार्यक्रम हा राहतो इंदापूरला, प्रवीण गायकवाड कार्यक्रमाला गेले, ते गेले सत्कार करायला, यांचाच सत्कार केला यांनी, असंच स्वतः प्रवीण गायकवाड म्हणाले. काय चाललंय काय? अरे MAHARASHTRAतल्या सर्वसामान्य जनतेला जगून देताय का नाही? अरे विधानसभा आहे कशासाठी? खरं तर मला एक प्रश्नच पडलाय, हे तुम्ही सगळे पक्ष नेतृत्व आहात ना, तुम्ही सगळे नेते मंडळी, तुम्ही झालाय मास्तर आणि झाली पोरं. ते नाही का एक फ नावाचा पूर्वी एक असायचा बघा, अ ब क ड फ नावाचा, दहावी फ एक पिक्चर आला होता, उन्हाळ पोरं सगळी, आणि त्यांनाच सांभाळता सांभाळता मास्तरांची नाके नऊ येते. तसं झालंय तुमचं. बॉम्बला तो वर्गच नाही नीट, कधी शिकणार पोरं, कधी मोठं व्हायची. आम्ही ज्यांना जिथं निवडून दिलं त्यांच्याच भानगडी निस्तरता निस्तरता तुम्हाला वेळ मिळेना, तुम्ही MAHARASHTRAतल्या भानगडी कधी निस्तरणार? आमच्या रस्त्याचा प्रश्न, आमच्या ट्रॅफिकचा प्रश्न, आमच्या पाण्याचा प्रश्न, आमच्या घरांचा प्रश्न, आमच्या शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न, आमच्या पीक विम्याचा प्रश्न, आमच्या कर्जमाफीचा प्रश्न, याच्याबद्दल तर कोण चकार बोलत नाही. टाइमपास. विधानसभेचं अधिवेशन म्हणजे विधिमंडळ पायऱ्यांवर जास्त आणि सभागृहात कमी. का तर बाहेर आहोतच आम्ही प्रसारमाध्यम, याचं त्याला सांग, त्याचं ह्याला सांग, याचं घे त्याचं घे, मग तुम्ही पण आपलं चला, हे त्याचं सांग ते त्याला सांग. ते राज ठाकरे बोलतात ते बरोबर आहे, हा असा बोलला तर तुझं मत काय, तू तसा बोलला तर त्याचं मत काय, याच्यातच सगळं संपलं. अहो तुम्हाला निवडून पाठवलं कशाला आणि तुम्ही तिथं काय करताय? खरंच आम्ही निवडून पाठवलेत, नग नग निवडून पाठवलेत आम्ही, हे दुर्दैव आहे आमचं. या अशा सगळ्यांना पहिल्यांदा आवरलं पाहिजे आणि ही आवरण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे. शिंदे साहेब ऐकताय ना, पवार साहेब ऐकताय ना, स्वतः देवेंद्र फडणवीस तुम्ही मुख्यमंत्री आहात MAHARASHTRAचे, तुम्ही ऐका काय चाललंय बघा. मॉनिटर आहात तुम्ही, यांचे प्रमुख आहात.
आता हे जर सगळे एवढे उद्योग चालू असतील, अहो हल्ली काय झालंय माहितीये का, मलाही आमदार झाल्यासारखं वाटतंय, असं झालंय सगळ्या कार्यकर्त्यांचं. आमदार एक आणि त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते, तेही आमदार झालेत. आमदार एकाच गाडीत बसलेला असतो, कार्यकर्ते 50 गाडीत बोंबले फिरत असतात त्या माग. आणि मग त्यात कोण? मकोकातला आरोपी, या खुनातला आरोपी, त्या गुन्ह्यातला आरोपी, या असले घेऊन फिरताय. अहो हे तांदळातले खडे निवडल्यासारखे निवडा, भविष्य अवघड आहे. नाहीतर कधीपासून राष्ट्रवादी पक्ष चर्चेत आहे? राष्ट्रवादी पक्ष एकसंध होता तेव्हा, आणि राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर तुम्ही बाजूला झालात तेव्हा बघा, फरक करा, आत्मपरीक्षण करा, इंट्रोस्पेक्शन करा जरा पक्षाचं, की काय परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा परिस्थितीत हे जे सगळे Suraj Chavan सारखे जे निर्ढावलेले आहेत कार्यकर्ते, त्यांना तुम्ही एवढं वरपर्यंत स्थान दिलं, काय केलं आज? राजीनामा देण्याचा आदेश द्यावा लागला. म्हणजे मला हेच म्हणायचं की या सगळ्या पक्षांमध्ये जे कार्यकर्ते म्हणून असतात, या कार्यकर्त्यांकडं भविष्यात भावी आमदार खासदार म्हणून बघितले जातं. आता तेच कार्यकर्ते बघा काय होत आहेत, त्याच आमदार खासदारांना ज्यांच्यावर फिरतात त्यांनाच संपवण्याचे प्रयत्न चालू झालेत. त्यामुळे आता या कार्यकर्त्यांना आवरा आणि हे जे मंत्री पत्त्याचा डाव खेळत बसले ना सभागृहात, त्यांना पहिले पिसून काढा, त्यांचा राजीनामा घ्या. सूरज चव्हाणांचा राजीनामा घेऊन नुसतं काय होत नाही, Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला गेला पाहिजे, तो अत्यंत महत्वाचा आहे. याच Manikrao Kokate यांना एका प्रकरणामध्ये 2 वर्ष कारावासाची शिक्षा झाली, त्यांनी याचिका दाखल केली आणि परत नाशिक सत्र जिल्हा सत्र न्यायालयाने काय उत्तर दिलं की नाही, यांना अपात्र ठरवलं तर मग उद्या परत निवडणुकीचा खर्च जनतेच्या बोकांडीवर पडेल म्हणून. अरे हे काय? अहो त्याच वेळी त्यांचा राजीनामा, त्याच वेळी त्यांची आमदारकी धोक्यात आली होती, मंत्रिपद धोक्यात आलं होतं, त्याच वेळी ते झालं असतं तर बरं झालं असतं, अशी म्हणायची आज वेळ आली. त्यामुळे आता सगळ्या नेत्यांनी सावध व्हायला पाहिजे. अख्ख्या देशभरात MAHARASHTRA ची चर्चा आहे. 2 दिवस नाही झाले विधानसभेतला राडा बघून तर हा एक नवीन राडा बघायला मिळाला. आणि मारतायत कसो बघा, ICU मध्ये जाऊन अक्षरशः त्यांना उपचार चालू आहेत. या सगळ्या प्रकरणावर खरं म्हणजे दादांनी आता अत्यंत कठोरपणे व्यक्त व्हायला पाहिजे आणि Manikrao Kokate यांना खरंच त्यांचा राजीनामा घेऊन त्यांना एक पत्त्याचा सेट द्यायला पाहिजे आणि जा बाबा आता घरी खेळत बस असंच म्हटलं पाहिजे. 5-3-2 नाही ते एक्का दुर्री तिर्री, याच्या पलीकडे त्यांचा काय उपयोग नाही. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.